राज्यामधील शेतकऱ्यांसाठी आजच्या झटपट अशा ठळक बातम्या व राहिलेल्या शेतकऱ्यांना 2024चा थकीत पीक विमा वाटप करण्यासाठी राज्य सरकारने पात्र शेतकऱ्यांची यादी काल प्रकाशित केली असून यामध्ये तुमचे नाव आले आहे का नाही व रखडलेली karj mafi, नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता, पीक विमा 2025, सोयाबीन कापूस अनुदान व आजचा हवामान अंदाज या प्रकारच्या सर्व बातम्या जाणून घेण्यासाठी तुम्हाला फक्त आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे व चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजच्या ठळक बातम्या. बातम्यांच्या सुरुवातीलाच लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. लाडकी बहीण योजनेच्या गैरवापराची आता चौकशी राज्य सरकारने सुरू केली आहे. चुकीच्या मार्गाने घेतलेला लाभ आता बंद करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. लाडकी बहीण योजनेच्या गैरवापराची चौकशी आता राज्य सरकारने सुरू केली आहे. ज्या लाभार्थ्यांनी चुकीच्या मार्गाने या योजनेचा लाभ घेतला आहे त्यांचा लाभ बंद करण्यामध्ये येईल, अशा प्रकारची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. नमो शेतकरी योजनेसंदर्भातील एक अत्यंत मोठी बातमी. PM किसान योजनेचा हप्ता जमा झाला, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता मात्र लटकला. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता नुकताच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला असला तरी राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता अद्याप देखील लटकलेला आहे. त्यामुळे आता पोळ्यासारखा महत्त्वाचा सण आर्थिक मदतीविना पार पडला असला तरी आता राज्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याच्या शेवटी किंवा सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याचे पैसे राज्य सरकार जमा करणार आहे. राज्यामधील महिला बचत गटांसाठी मोठी खुशखबर. 11 महिला बचत गटांना 22 लाख रुपयांच्या कर्जाचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. राज्यभर बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेअंतर्गत गुरुवारी सकाळी वित्तीय समावेशन आणि कर्ज मेळावा आयोजित करण्यामध्ये आला होता आणि या कार्यक्रमाअंतर्गत 50,000पेक्षा जास्त शेतकऱ्यांना 95 लाख रुपयांची शेती विकास कामासाठी कर्ज आता मंजूर करण्यामध्ये आले आहे. तसेच 11 बचत गटांना 22 लाख रुपयांचे कर्ज देखील आता वाटप करण्यामध्ये आले असल्याची माहिती महाराष्ट्र बँकेच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. सरकार आहे निधी द्यायला तयार, परंतु शेतकरी नाहीत निधी घ्यायला तयार. कृषी विभागाच्या पुढे पेच. अर्ज केलेल्या 13,000 शेतकऱ्यांची कागदपत्रे आणखीन देखील अपलोड केली नाहीत. 5 कोटी वाटणार कसे, सरकारसमोर मोठा पेच. केंद्र पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण उपअभियान व राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण उपअभियान या योजनेअंतर्गत केवळ 1776 शेतकऱ्यांनी आपली कागदपत्रे अपलोड केली असून कृषी विभागामार्फत या दोन्ही योजनांचे 1 कोटी 33 लाख रुपये वितरित करण्यामध्ये आले आहेत. तर 13,038 शेतकऱ्यांनी कागदपत्रे अपलोड केली नसल्याने आता कृषी विभागाच्या पुढे पेच निर्माण झाला आहे की या शेतकऱ्यांचे अनुदान आता कशा प्रकारे वाटप करावे.
आता गणेश मंडळांना 5.57 रुपये दराने मिळणार आहे वीज. यंदाच्या गणेश उत्सवासाठी महावितरणने सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांना मोठा दिलासा दिला आहे. आता मंडळांना तात्पुरता वीज जोडणीसाठी घरगुती दरानुसार 100 युनिटपर्यंत 5.57 रुपये दराने वीज पुरवठा करण्यामध्ये येणार आहे. आणि महाराष्ट्र वीज नियामक आयोगाने घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे गणेशोत्सव आणि नवरात्र उत्सव मंडळांना विजेचा वापर परवडणाऱ्या दरामध्ये करता येणार आहे. राज्यामधील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. हमीभावाने कापूस विकायचा आहे तर मग कपास किसान ॲपवर तात्काळ नोंदणी करा. नोंदणी नसेल तर आता यापुढे CCI घेणार नाही तुमचा कापूस. तर मग हमीभावाने कापूस विक्री करण्यासाठी शेतकऱ्यांना काही बाबींची पूर्तता आताच करावी लागणार आहे. कापूस हंगाम 2025-26 साठी केंद्र सरकारने हमीभावाने कापूस विक्री करण्यासाठी प्रणाली निश्चित केली असून कापूस उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्याकडील कापूस विक्रीसाठी कपास किसान नावाचे मोबाईल ॲप 30 ऑगस्ट 2025 पासून उपलब्ध करून देण्यामध्ये आले. कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी कापूस किसान हे ॲप आपल्या मोबाईल फोनमध्ये डाउनलोड करून दिनांक 1 ते 30 सप्टेंबरपर्यंत आपल्या कापसाची नोंदणी करून घ्यायची आहे. कारण की आता यापुढे केवळ नोंदणी करत शेतकऱ्यांचाच कापूस CCIच्या मार्फत खरेदी करण्यामध्ये येणार असून तुम्हाला तात्काळ तुमच्या कापसाची नोंदणी करून घ्यायची आहे. आणखीन देखील पीक विमा भरणे बाकी असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. फार्मर ID असून देखील डाटा न दिसणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विम्याची संधी द्यावी, नमिता मुंदडा यांची कृषी मंत्र्यांकडे मागणी. फार्मर ID असून देखील डाटा न दिसणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विम्याची संधी देण्यामध्ये यावी, अशा प्रकारची मागणी केजचे आमदार नमिता मुंदडा यांनी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे केली आहे. शासनाच्या आदेशानुसार शेतकऱ्यांनी फार्मर ID काढला आहे, मात्र डाटा उपलब्ध नसल्यामुळे त्यांना पीक विमा भरणे शक्य होत नाही आणि ही परिस्थिती शेतकऱ्यांसाठी मोठी अन्यायकारक ठरू शकते. त्यामुळे विशेष बाब म्हणून सर्व शेतकऱ्यांना पीक विमा भरण्यासाठी परवानगी देण्यामध्ये यावी, अशा प्रकारची मागणी केजचे आमदार नमिता मुंदडा यांनी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे आज केली आहे. राज्यामध्ये ॲग्रीस्टॅकने 2.25 लाख शेतकऱ्यांना मिळाला फार्मर ID. राज्यामध्ये ॲग्रीस्टॅकने नोंदणीसाठी मोहीम राबवली जात आहे. आतापर्यंत 2,15,938 खातेधारकांनी नोंदणी केली असून या शेतकऱ्यांना त्यांचा युनिक ID क्रमांक मिळाला आहे. यापुढे शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी फार्मर ID असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ज्या शेतकऱ्यांना PM किसान, नमो शेतकरी, पीक विमा किंवा इतर कोणत्याही शेतकरी योजनांचा लाभ घ्यायचा असेल अशा शेतकऱ्यांना आता त्यांचा फार्मर ID असणे अत्यंत आवश्यक असणार आहे. नवीन पीक कर्ज घेऊ इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. पीक कर्ज वाटपामध्ये जिल्हा बँकेची आघाडी. 1001 कोटी 28 लाख रुपयांचे वाटप आतापर्यंत करण्यामध्ये आले असून 108% उद्दिष्टपूर्ती या बँकेच्या मार्फत करण्यामध्ये आले आहे. सहकारामध्ये अग्रेसर असलेल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने वर्ष 2025-26 मधील खरीप हंगामासाठी 1001 कोटी 28 लाख रुपयांचे पीक कर्ज आतापर्यंत वाटप केले आहे. जिल्हा बँकेला शासनाच्या मार्फत 933 कोटी 98 लाख रुपयांचे पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट देण्यामध्ये आले होते. इतर बँकेच्या तुलनेमध्ये जिल्हा बँक पीक कर्ज वाटपामध्ये आता आघाडीवर आहे.
लाडक्या बहिणींसाठी एक धक्कादायक अशी बातमी. महायुतीचे सरकार निघाले मतलबी. बीडसह राज्यामधील 26,34,000 लाडक्या बहिणी आता योजनेअंतर्गत अपात्र करण्यामध्ये आले आहेत. महाराष्ट्रामधील लाडकी बहीण योजनेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अपात्र लाभार्थ्यांचा समावेश असल्याचे समोर आले आहे. राज्यामध्ये एकूण 26,34,000 महिला आता या योजनेमध्ये अपात्र ठरले आहेत. ठाणे, पुणे, नाशिक, अहमदनगर, बीड आदी जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने अपात्र लाभार्थी आढळून आले आहेत आणि यामुळे योजनेच्या अंमलबजावणीमध्ये गोंधळ निर्माण झाला आहे आणि सरकारी निधीचा गैरवापर झाल्याची शक्यता असून राज्यामध्ये 26,34,000 अपात्र लाडक्या बहिणी असून आता यांना योजनेबाहेर काढण्यामध्ये येणार आहे आणि केवळ पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता पुढील 4 ते 5 दिवसांमध्ये राज्य सरकार जमा करणार आहे. लाडक्या बहिणींची आता ई-केवायसीद्वारे होणार फेरपडताळणी. बोगस लाभार्थी वगळण्यासाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय. राज्य सरकारच्या अत्यंत महत्त्वाकांक्षी असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये तब्बल 26,34,000 बोगस लाभार्थी असल्याचे धक्कादायक वास्तव्य समोर आले आहे. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पुणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जवळपास 2.5 लाख अपात्र लाभार्थी आढळून आल्यामुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. या मोठ्या फसवणुकीला आळा घालण्यासाठी राज्य सरकारने आता सर्व पात्र लाभार्थ्यांची ई-केवायसीद्वारे पुन्हा एकदा फेरपडताळणी करण्यामध्ये येणार असल्याचा महत्त्वपूर्ण असा निर्णय आज घेतला आहे. दरम्यान बोगस लाभार्थ्यांची संख्या पुणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक आहे. याबाबत अजित पवारांना विचारले असता त्यांनी थेट उत्तर देता योजना बंद करू का अशा प्रकारची प्रतिक्रिया देऊन टाकली आहे. नवीन पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. पहिल्यांदा पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सिबिल बंधनकारक नाही. तर मग पहिल्यांदा पीक कर्ज घेणाऱ्यांसाठी बँकांनी किमान सिबिल स्कोअर बंधनकारक ठेवू नये अशा प्रकारची स्पष्ट सूचना अर्थ मंत्रालयाने जाहीर केली आहे. मागील आठवड्यामध्ये लोकसभेमध्ये बोलताना केंद्रीय अर्थमंत्री पंकज चौधरी यांनी सिबिलच्या धोरणामध्ये पुनरुच्चार केला. पहिल्यांदा कर्ज घेणाऱ्या अर्जदारांना केवळ त्यांची क्रेडिट हिस्टरी नसल्याने अर्ज नाकारता येणार नाही अशा प्रकारची सूचना केंद्रीय राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी जाहीर केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. प्रत्येक तालुक्यामध्ये 10 गावे स्मार्ट आणि इंटेलिजंट तयार करणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रतिपादन. शेती, आरोग्य, शिक्षण आदी महत्त्वाच्या सुविधा गावामध्ये उपलब्ध करून देत समृद्ध गावाचे रोल मॉडेल उभे राहील व लवकरच राज्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये 10 गावे स्मार्ट आणि इंटेलिजंट करण्याचा कार्यक्रम हाती घेणार असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवारी दिले आहे. तर मग चला जाणून घेऊया आजचा हवामान अंदाज. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये पावसाचा अंदाज जाहीर. राज्यामध्ये ऊन सावल्यांच्या खेळामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी कोसळत आहेत. आज म्हणजे 25 तारखेला कोकणामध्ये जोरदार पावसाच्या सरींची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये विजांसह जोरदार सरींची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजे येलो अलर्ट हवामान विभागाने जाहीर केला आहे. तर विदर्भामध्ये ढगाळ हवामानासह हलक्या सरींची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर मग अशा प्रकारच्या आजच्या दिवसभरातील झटपट अशा ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्या आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज बातम्या पाहण्यासाठी लगेच आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती सेट करा आणि आजचा व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.